शासनाच्या विविध योजनेचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील डॉक्टर अरविंद माने गोल्डन आयुष्मान आरोग्य कार्डाचे वितरण. केंद्र व राज्य शासनाने सर्वसामान्य जनतेचे हित साधण्यासाठी विविध योजना राबवल्यात. या योजनेपर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्नशील राहू, असे आश्वासन भारतीय जनता युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे माजी नगर अध्यक्ष नगरसेवक डॉक्टर अरविंद माने यांनी दिले. माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने यांनी प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांना मोफत गोल्डन आयुष्मान आरोग्य कार्ड काढून दिले. या कार्डाचे वितरण सोमवारी सायंकाळी येथील संगम नगरमधील सांस्कृतिक कार्यक्रमात सभागृहात करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. या समारंभात बोलताना चंद्रकांत भाट म्हणाले की डॉक्टर अरविंद माने यांनी प्रभागाचा विकास करण्याबरोबर शासनाच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. ते वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असल्यामुळे जनतेच्या आरोग्याची काळजी ते सातत्याने घेत असतात. यामुळेच एखादा आजार उद्भवल्यास त्या नागरिकांवर मोफत उपचार व्हावेत यासाठी गोल्डन आयुष्मान आरोग्य कार्ड त्यांनी नागरिकांना मोफत वितरण केले. त्यामुळे पाच लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य सुविधा नागरिकांना मिळणार आहेत. एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून प्रभागातील नागरिक त्यांचे कौतुक करत आहेत. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते एकशे बासष्ट लाभार्थ्यांना गोल्डन आयुष्मान आरोग्य कार्डचे वितरण करण्यात आले.
युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद माने यांच्या सहयोगातून.
कार्ड आपल्याला आज वितरण करायचं आहे. खरं तर याच्यामध्ये जवळजवळ पाच लाख रुपयाचा विमा आपला.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.